नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी बातमी. सरकारी कर्मचारी जानेवारी 24 महागाई भत्ता 5%. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची नवीन मोठी अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे नवीन वर्षामध्ये महागाई भत्त्यामध्ये आणखी 5 टक्क्याची वाढ लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात नवीन आकडेवारी समोर येत आहे, ती आता सविस्तरपणे पुढील प्रमाणे पाहूयात. AICPI निर्देशकाची आकडेवारी. आताची नवीन अपडेटनुसार माहे जानेवारी 24मध्ये महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येणार असून यासाठी AICPI निर्देशकाच्या माहितीनुसार निर्देशकाचा आकडा हा 138.4 पर्यंत पोहोचला आहे. सदर आकडेवारी ही माहे ऑक्टोबर 23 पर्यंत जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे माहे जुलै ते ऑगस्ट या कालावधीमध्ये AICPI निर्देशकामध्ये 0.9 अंकाची वाढ झालेली आहे. निर्देशकाच्या आधारे DA मधील वाढ. सदर ऑक्टोबरपर्यंतच्या 138.4 अंकाच्या वाढीनुसार 0.9 अंकाची वाढ. महागाई भत्त्यामधील वाढ ही 49.8% इतकी होईल. म्हणजे माहे नोव्हेंबरमधील AICPIच्या निर्देशकानुसार DA हा 50% तर होईल. तर माहे डिसेंबर महिन्यातील आकडेवारी जाहीर झाल्यानंतर नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात AICPI निर्देशकामध्ये 1.50 अंकाची वाढ झाल्यानंतर महागाई भत्त्याचा दर हा निश्चित 50.7 टक्क्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे सरकारी कर्मचारी माहे जानेवारी 24मध्ये एकूण DA हा 51% होईल. सदर AICPIची आकडेवारी आपण चार्टमध्ये पाहू शकता. तर अशा पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 24मध्ये नवीन वर्षामध्ये महागाई भत्त्यामध्ये 5 टक्क्याची वाढ मिळणार आहे. यावेळी लोकसभेच्या निवडणुका मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये जाहीर झाल्याने DA मधील वाढ ही जानेवारीमध्येच विलंब न करता केंद्र सरकारकडून लागू करण्यात येईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 5% वाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.